केंद्र व राज्य सरकारने कांद्याच्या दरात नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यात बंदी लागू केल्याने अचानक कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली. आधीच अवकाळी व गारपिटीने हैराण शेतकरी वर्गाने कसेबसे कांदा पीक काढले, त्यात सरकारने निर्यात बंदी लागू केल्याने सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी सिन्नर शिर्डी व सिन्नर निफाड रस्त्यावर अचानक रास्ता रोको आंदोलन करून संतप्त भावना व्यक्त केल्या. त्यामुळे बराच वेळ वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून वाहतूक कोंडी निर्माण झाली. यावेळी अनेकांनी सरकारचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. केंद्र सरकारने कांद्याच्या दरावर नियंत्रण ठेवण्यासाठी निर्यात बंदी लागू केली आहे. केंद्र सरकारकडून याचे नोटिफिकेशन जारी करण्यात आले आहे. तर दुसरीकडे सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होणार असल्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता चांगल्या भावाला मुकावे लागण्याची शक्यता आहे. अवकाळी आणि गारपीट यासारख्या निसर्ग अन्यायाला तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळण्याचे काम सरकारकडून होत असल्याने सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा विक्रीसाठी आलेल्या संतप्त शेतकऱ्यांनी अचानक सिन्नर शिर्डी व सिन्नर निफाड रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी दोन्ही तर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांनी पोलिसांचा मोठा ताफा या ठिकाणी तैनात केला. मात्र संतप्त शेतकरी हे कुणाच्याही काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यावेळी नायब तहसीलदार सागर मुंदडा यांनी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र तो असफल ठरला.
आज सर्व शेतकरी बंधूंनी जो इथे रास्ता रोको केलेला आहे आणि जे मला निवेदन प्राप्त झालेलं आहे ते निवेदन आजच आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनाकडे पाठवण्याची व्यवस्था करतो आणि आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासन दरबारी आजच आम्ही पाठवू. Thank you. आप
मी राहणार दापूरचा आहे. माझे आज या मार्केटला जवळजवळ तीन ट्रॅक्टर कांदे आहे. आज सरकारच्या निषेधार्थ अचानक निर्यात बंदी उठवल्यामुळे कारणाने आ- सर्व शेतकरी नाराज आहे सरकारवर. हे सरकार आम्ही कशा करता निवडून दिलेले आहे याचं सरकारनं जाणीव करावं आणि सरकारने बाजार खाली येणार नाही हा आम्हाला आश्वासन दिलं होतं. आज त्या आश्वासनाचं सरकारनं न- भंग केलेला आहे आणि आणि सगळ्यात जास्त आम्ही हा कांदा कमीत कमी भरपूर कष्टाने पिकवेले, प्रत्येक शेतकऱ्यांनी कष्टाने पिकवेले. ते गार आहे, वार आहे, पाणी नाही, आर्थिक नुकसान किती आहे. कालचे बाजार साडेचार हजार रुपये, आजचे बाजार पंधराशे बाराशे रुपये, म्हणजे डबल ना पैसे तुटा दे शेतकऱ्याचे. सरकारने याची दखल घ्यावा.
मी नवनाथ सानप, निमगावचा शेतकरी आहे. आज शेतकऱ्यांनी एकदम घरातून बायकोच्या मुलांच्या बायकोचे दागदागिने मोडून किंवा बँकेत गहाण ठेवून आज खतं, औषधं, मजुरी सर्व खर्च करून कुठंतरी आज शेतकऱ्याच्या पदरात थोडाफार पैसा पडणार होता, परंतु या केंद्र सरकारचे केंद्र सरकारने काल जे कांदा निर्यात बंदी केली आणि ते कांदा निर्यात बंदी झाल्याबरोबर आज लगेच मार्केटनं पंधराशे रुपयापासून सुरुवात केलेली आणि काल जो कांदा पाच हजार रुपये विकत होता त्याचे आज निलाव सिन्नर मार्केटला पंधराशे रुपयापासून चालू झालेले. जर बघितलं तर सहा हजार रुपये लागवड, सहा हजार रुपये काढणी, पा दहा ते पंधरा हजार रुपये खताचा खर्च, औषधाचा खर्च आणि त्यात गेल्या आठवड्यातच आपल्या निसर्गाने शेतकऱ्यांवर जे अवकाळी पावसाचं संकट आलं त्या संकटातून कसा तरी शेतकऱ्यांनी माल वाचवला आणि आज सिन्नर मार्केट असो किंवा लासलगाव असो इथं आले आणि शेतकऱ्यांची अक्षरशः निराशा झालेली आहे. या आज या सर्व शेतकऱ्यांना रस्त्यावर येण्याचं कारण फक्त हे सरकार आहे आणि आम्हाला सरकारला या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून आम्ही त्यांना विनंती करतोय की आमचा लवकरात लवकर विचार करावा.
दहा रुपये कोथिंबीरची भाजी दहा रुपये, सगळ्याला बाजार कमी करेले, शेतकऱ्याच्या सगळ्याला बाजार कमी करेले. काय करतं सरकार? काय करतं? हा, जवान शेतकऱ्याच्या पोरांनी काय करत तुम्ही सांगा बरं मला. ज्यांची परिस्थिती नाही शिकायची काय करत त्यांनी? आरक्षण नाही, काही नाही. हा, आता जर पाऊस पाणी नाही जास्त झालं काय करायचं तुम्ही सांगा बरं. दहा वर्षानंतर शेतकरी प्युअर अन्न कुठेच भेटणार नाही, सगळं पैसे भेटन पण प्युअर अन्न कुठेच भेटणार नाही. आज पण भेटन का कुठं? नाही भेटणार. प्युअर अन्न कुठंच भेटणार नाही. शेतकरी अख्ख्या दहा वर्षानंतर सगळ्यांचा बाप बनणार आहे, बाप होणार शेतकरी दहा वर्षानंतर. आज जर कांद्याचा बाजार पाच हजार रुपये काल होता, ऐका, कांद्याचा बाजार काल होता पाच हजार रुपये, आज बाजार काय पंधराशे रुपये. खरंय खोटे? पंधराशे रुपये आजचा बाजार आहे शेतकऱ्याचा कांद्याचा बाजार. हा, एवढ्या कष्टाने पाणी नाही, पाऊस नाही, काहीच नाही, एवढं कष्ट करून जर करेले समजा आपण करेले, हा काय नाही होत, बिघात आठ दहा ट्रॅक्टर निघून राहिला, पाणी नाही, पाऊस नाही, हा चिगड्या काढून विकायचे का शेतकऱ्यांनी?
विजय बबन पवार, राहणार धोंडवीर नगर, तीन ट्रॅक्टर घेऊन मार्केटला आलोय आज. रविवारच्या दिवशी जर मुख्यमंत्री शपथ घेऊ शकतो, एक तासामध्ये निर्णय का देऊ शकत नाही कांद्याचा? सुट्टी असून शपथविधी होतो मंत्र्याचा, कोणाचा पण एक तासात निर्णय द्यावा, नाही तर हा रस्ता कुठल्या प्रकारे खोलला जाणार नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे,
रस्ता रोखायला ट्रॅक्टर पहिले माझ्याच तीन लावायला मी.
शंभर टक्के.
सरकारच्या आश्वासनावर भूलथाप, सरकारच्या भूलथापांना बळी पडून शेतकऱ्यांनी या सरकारला मतदान केलंय आणि आता शेतकऱ्यांची एवढी दुरावस्था झाली का कोणत्याच पिकाला माल नाही, निसर्ग साथ देत नाही, सरकार साथ देत नाही, चढलेला बाजार एकदम डाऊन केला आहे. काय कारण आहे असं निर्यात बंदी करायचं कारण काय? तर लोक सग तीन तीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तुमचं सगळं व्यवस्थित, पण बाकी लोकांचं काय? शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. हातात आलेलं तुम्ही सगळं घालवलंय, इतक्या दिवस लोक अपेक्षेवर होते आणि एका दिवसात तुम्ही जर असा निर्णय घेत असाल तर हा शेतकऱ्यांच्या विरोधातला आहे. शेतकरी तुम्हाला कधी समर्थन करणार नाही. आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो.
सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शासन निर्णयाप्रमाणे कांद्याचा भाव ठरल्याने त्यात त्यांना हस्तक्षेप करता येत नसल्याचे सांगत येथील शेतकऱ्यांची रास्त मागण्या असून अतिकष्टाने पिकवलेल्या कांद्याला योग्य भाव मिळावा म्हणून निर्यात रद्द करावी अशी मागणी करण्यात आली.
निर्णय अतिशय शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्याच्या दृष्टीने घणाघाती निर्णय असा झाला झालेला आहे. असा हा निर्णय शासनाने ताबडतोब माघारी घ्यावा आणि आता बाजार ही ऑटोमॅटिकच कमी होणार होती. आता आवका ह्या वाढणार होत्या. कांदा हा आता कुठे शेतकऱ्यांचा निघायला लागला होता. आता निर्यात बंदीची काही एक गरज नव्हती, कारण आता एकतीस मार्चपर्यंत तर फुल आवक राहणार आहे आणि ती ऑटोमॅटिक बाजार बाजारावर त्याचा परिणाम होणार होता. अतिशय जे कृषी अधिकारी असतील शासनाचे, जे काही खालच्या पातळीवरचे लोक असतील, यांचा कुठल्याही प्रकारचा अभ्यास न करता शेतकऱ्याच्या जीवन मरणाचा आणि व्यापारी जो व्यापार करू राहिला आहे त्या व्यापाऱ्याच्या कायम डोक्यावर टांगती तलवार झालेली आहे. म्हणून हा व्यापार तरी व्यापारी कसा करणार असा हा प्रश्न पडलेला आहे. मग शासनाचा जर असेच चुकीचा निर्णय घ्यायचा असेल तर शासनानेच व्यापार करावा आणि शासनानेच त्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा आणि त्या त्यांना काही लोकाभिमुख सरकार चालवायचे किंवा त्यांना गोरगरिबांना हा कांदा खाऊच घालायचा आहे तर त्यांनी स्वतःहून या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई करून द्यावी आणि व्यापाऱ्यांची पण जी नुकसान होऊ राहिली त्या व्यापाऱ्यांना पण न्याय द्यावा. एवढे बोलून मी थांबवतो.
शेतकऱ्यांच्या वतीने आणि मार्केट कमिटीच्याही वतीने जाहीर निषेध करतो. कालपर्यंत अतिशय सुरळीतपणे मार्केट चालू होतं आणि या शेतकऱ्यांनी अतिशय कष्टमय जीवनातून रात्रीचा दिवस करून हा कांदा पिकवलेला आणि आज त्याला कुठंतरी चार पैसे मिळणार होते आणि अशातच ह्या सरकारने काल झालेल्या ज्या तीन राज्यांच्या निवडणुका, या निवडणुकात झालेला विजय म्हणा किंवा तो विजय उत्सव चालू असतानाच असा शेतकऱ्यांवरती घाला घातला, म्हणून मी या केंद्र सरकारचा मी शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करतो.
टोमॅटो नंतर कांद्याच्या दरात वाढ होणार असल्याची भीती व्यक्त केली जात होती. टोमॅटो नंतर कांद्याचे दर ही सर्वसामान्यांना रडवणार असल्याचे म्हटले जात होते. त्यानंतर देशांतर्गत महागाईला आळा घालण्यासाठी निर्यात शुल्क वाढीचा निर्णय घेण्यात आला असल्याचे म्हटले जात आहे. या निर्यात शुल्काच्या वाढीनंतर कांद्याच्या भावात घसरण होण्यास मदत मिळणार आहे. सरकारकडून काही दिवसांआधीच किमती पाडण्यासाठी बफर स्टॉक बाजारात आणण्यात आला होता. देशात कांद्याचा पुरेसा साठा आहे, मात्र यंदाच्या उन्हाळ्यात खराब दर्जाच्या कांद्याचे प्रमाण अधिक असल्याने चांगल्या प्रतीचा कांदा महाग झाला आहे.
निकृष्ट दर्जाचा कांदा सोबतच इतर भाज्यांचे दरवाढ कांद्याच्या किमती वाढण्यास कारणीभूत असल्याचे म्हटले जात आहे. देशाच्या एकूण कांद्याच्या उत्पादनापैकी चाळीस टक्क्यांच्या जवळपास उत्पादन एकट्या महाराष्ट्रात घेण्यात येते. सप्टेंबरपासून कांद्याचे भाव वाढण्यास सुरुवात होऊन सर्वसामान्यांना महागाईचे नवे धक्के बसतील अशी चर्चा होती. ही भीती लक्षात घेऊन सरकार कांद्याच्या निर्यातीवर बंदी घालण्यासाठी उपाययोजना करू शकते असा अंदाज आधीच वर्तवण्यात आला होता. कांद्याच्या निर्यातीवरील निर्बंधामुळे देशांतर्गत बाजारपेठेत उपलब्धता कायम राहण्यास मदत होईल. देशांतर्गत बाजारपेठेत पुरेशी उपलब्धता असल्याने कांद्याचे दर नियंत्रणाबाहेर जाण्याचा धोका कमी होईल. त्याचवेळी देशांतर्गत बाजारात कांद्याचा पुरवठा सुनिश्चित करण्यासाठी सरकार बफर स्टॉकमधून कांदा उतरवणार आहे. सिन्नर येथे सुरू असलेल्या रास्ता रोको आंदोलनाला प्रशासनाच्या वतीने तहसीलदार सुरेंद्र देशमुख यांनी सामोरे जात मागण्यांचे निवेदन स्वीकारले आणि शासन दरबारी मागण्या पोहोचवण्याचे आश्वासन दिल्यानंतर संतप्त शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन मागे घेत वाहतूक सुरळीत केली. एस एन न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.
मध्ये भाव पडल्यामुळं आज या ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या अनुषंगानं शेतकऱ्यांचं जे निवेदन आहे ते निवेदन या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि त्या अनुषंगानं शासन स्तरावर याची जी माहिती आहे ती कळवण्यात येईल. तरी मला माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण रास्ता रोको या ठिकाणी जास्त वेळ न करता प्रशासनास सहकार्य करावं आणि आपलं रास्ता रोको जे आहे ते या ठिकाणी थांबवावं.